भाई फोटो मार ना दोन तीन. बने सर बोलताना फोटो मार ना.
व्हिडिओ काढतो ना, फोटो मारतो.
नाही, बने सर बोलतो.
तुमच्या सगळ्यांचे मनापासून पहिल्यांदा आभार. स्पर्धा संपलेली आहे आणि मला माहित आहे तुम्हाला बक्षिसाची उत्सुकता आहे, पण तरी पण आम्ही तुम्हाला जरा माझे तीन झाल्याच्या नंतर नंतर आम्ही सत्कार घेणार आहोत. तुमच्या दृष्टीने या इथे मला आयडियल स्पोर्ट अकॅडमी राष्ट्रीय मिल मजूर संघाचे माझे सहकारी मित्र आदरणीय गोविंदरावजी निकम आणि गोविंदरावजी मोहिते यांच्या पुढाकाराने या बुद्धिबळ स्पर्धा घेण्यात आल्या आणि त्याला निमित्त विश्वविजेते पॉवर लिफ्टिंगमधले आमचे मित्र सन्माननीय उतेकर साहेब. कोणताही उपक्रम, कोणताही कार्यक्रम घेत असताना अशा प्रकारे सन्माननीय व्यक्तींची उपस्थिती असणं अत्यंत गरजेचं आहे. व्यासपीठावर उपस्थित देसाई साहेब आहेत, सगळे आमचे मैदानातले सगळे मित्र आहेत. आजी माझी सरस्वती विद्या मंदिर लालबागला जे आहे त्या विद्यालयाचे आम्ही सगळे विद्यार्थी, सगळे आम्ही विद्यार्थी. आज बरोबर सत्तावन्न वर्ष झाली आम्ही सत्तावन्न वर्षे आमची दोस्ती, आणि त्याच्या अगोदर शाळेत असताना जी असलेली पाच वर्षाची ती वेगळी, म्हणजे अशी आम्ही जवळजवळ एकसष्ट बासष्ट वर्ष एकत्र आमचा हा मित्र परिवार आज सकाळी एकत्र बसतो. असे सगळे माझे व्यासपीठावर असलेले सगळे माझे सहकारी मित्र, सरांची नावं घेऊन बसलो तर माझे विद्यार्थी विद्यार्थी सकाळपासून इथे उपस्थित आहेत, स्पर्धक इथे उपस्थित आहेत, त्यांना वेळ वाया जाऊ नये जाऊ नये म्हणून माझे सगळे सहकारी मित्र नाव न घेता मान्य करतील. विशेषतः मला इथे कौतुक करावं लागेल, चाळके साहेबांचं कौतुक करावं लागेल, ते छत्रपती पुरस्कार विजेते आहेत. आणि अशा या अति महत्त्वाच्या कार्यक्रमात, हा छोटा कार्यक्रम नाही मित्रांनो, एका बंद खोलीत जरी आपण घेत असलो कार्यक्रम तरी अत्यंत महत्त्वाचा कार्यक्रम आहे. या सरांनी वयाच्या एकाहत्तराव्या वर्षी जिद्द होती त्यांची, पॉवर लिफ्टिंगमध्ये विश्वविजेता होणार म्हणजे होणार. आणि गेल्या पंधरा दिवसापूर्वी त्यांनी आफ्रिकेला जाऊन चार गोल्ड मेडल मिळवली आणि आपली इच्छा पूर्ण केली. इच्छाशक्ती किती प्रबळ आहे. खरं तर खरं तर त्यांचा हा सत्कार होता, पण या सत्काराला अनुसरून बुद्धिबळ स्पर्धा, बुद्धिवंतांच्या स्पर्धा घ्यायच्या अशा प्रकारचा मानस मोहिते साहेबांनी आयोजित केला, निश्चित केला. आणि आज जवळजवळ एकशे बावीस आमच्या तरुणांनी, आमच्या विद्यार्थ्यांनी, आमच्या मुलांनी या स्पर्धेमध्ये सहभाग दिला.
आणि त्यांच्या पालकांनी आम्हाला जे सहकार्य केले ते कौतुकास्पद आहे. म्हणून तुमचा आम्ही थोडासा वेळ घेतला आहे, आम्हाला समजून घ्या, पण आमची भूमिका त्याच्या पाठीमागे स्पष्ट आहे. अशा मोठ्या जास्त हे सर अर्जुन पुरस्कार चार वेळा घेतलेले, अर्जुन पुरस्कार, छत्रपती पुरस्कार चार वेळा घेतलेला आहे वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धांमध्ये. अशी मोठी माणसं, हिमालयातली माणसं आहेत, विश्वविद्यामध्ये विश्वविद्यालयामध्ये लहान पद नाही आहे. अशा क्रीडा क्षेत्रातल्या अत्यंत चांगली कामगिरी केलेल्या मंडळींच्या हस्ते, त्यांच्या उपस्थितीत ह्या छोट्या छोट्या बालकांचा सत्कार करण्याचा हा मुद्दा मुद्दा हेतू आहे, उद्देश आहे की उद्याही ह्या विद्यार्थ्यांनी हीच भूमिका ठेवली पाहिजे की भविष्यात आम्हाला विश्वविजेता व्हायचं आहे, छत्रपती पुरस्कार घ्यायचे आहेत, वेगवेगळे अवॉर्ड मिळवायचे आहेत, त्यांना स्फूर्ती देण्यासाठीचा हा हा कार्यक्रम आहे. आणि म्हणून तुम्हाला मनापासून धन्यवाद. मी आमच्या साहेबांची तुम्हाला ओळख करून देताना आम्ही शाळेत होतो. आम्ही अकरावी, मी जुनी अकरावी होती त्या काळामध्ये, आम्ही अकरावी पास झालो आणि आमच्या साहेबांना डायरेक्ट नोकरी मिळाली हवाई दलामध्ये, नशिबान माणूस. आणि त्यावेळेची मुलं म्हणजे अठरा वर्ष एकोणीस वर्ष म्हणजे आठवी दहावी अकरावीला बारावीला अकरावीला असायची, दहावी अकरावीला असायची. आम्ही सगळे आम्हाला तेव्हा घोडे बोलायचे. आता ही लहान लहान मुलं, एवढी एवढी मुलं असतात, दहावी कधी कळत पण ही दहावीची मुलं आहेत, अकरावीची मुलं आहेत. आम्ही त्या वयाची मुलं अठरावी वर्ष, आमच्या साहेबांचं वय होतं त्यावेळेला एकोणीस वर्ष, वीस वर्ष, दहावी पास झाली त्यावेळेला, अकरावी पास झाली त्यावेळेला. पण एक ईर्ष्या होती, हुरूप होता, काम करण्याची जिद्द होती. आणि म्हणून हे पाठीमागे बसलेले हे पण सगळे आमचे मित्र आहेत, एकापेक्षा एक आहेत सगळे आपापल्या क्षेत्रामध्ये. आणि म्हणून आम्ही हा सगळा परिवारच आमचा एका प्रकारे. त्या देसाई साहेब आम्ही सगळे एकत्र खूप गुणागोविंदानं आज पण वावरतोय फॅमिलीसह. काय सगळ्यांच्या सुखदुःखात आम्ही वेळच्या वेळी उपस्थित राहतो, जातो, सगळं करतो. आणि शिक्षण क्षेत्रात सुद्धा आम्ही सगळे आघाडीवरती आहेत, आम्ही सगळे लोक. असे म्हणजे काय वेगळे गबाळे नाही आहेत. माझ्या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ पाच संस्था आहेत, पाच शाळा आहेत महाराष्ट्रात. त्यातल्या दोन सीबीएसई बोर्डाचे आहेत, स्टेट बोर्डाच्या दोन आहेत, ज्युनियर कॉलेज आहेत, बी एड कॉलेज आहेत. अशी मोठी इंडस्ट्री आमची. माझ्या शाळेमध्ये, एका भांडूपच्या एका शाळेमध्ये पाच हजार विद्यार्थी आहेत. आणि मराठी माध्यमाच्या शाळा महाराष्ट्रात बंद पडत चालल्या आहेत, पण भांडूपची पराग विद्यालय आज सुद्धा मराठी माध्यमाचे साडेतीन हजार विद्यार्थी आहेत.
अरे वा.
मराठी माध्यमाची शाळा.
इंग्रजी माध्यमाच्या शाळा माझ्या आहेत, तिथे दोन हजार विद्यार्थी आहेत. ठाण्याच्या शाळेला पण विद्यार्थी माझ्याकडे सीबीएसई इंटर स्कूलला आहे. मराठी मॅनेजमेंट शाळा चालू शकत नाही अशा प्रकारचा एक गैरसमज होतो लोकांचा. आम्ही त्याच्यावर सुद्धा खचून त्याच्यावरती पाय ठेवून आमच्या सीबीएसई बोर्डाच्या शाळा चालवतो. आता आमचा मोठेपणा नाही आहे, आजचा मोठेपणा आहे तो आमच्या विद्यार्थ्यांचा. हे एवढी एवढीशी मुलं काय बुद्धिबळ स्पर्धेत, इथे बुद्धीचा कस आहे खऱ्या अर्थानं नाकारता येणार नाही आपल्याला. घोडा कसा चालतो, उंट कसा चालतो, वजीर कसा चालतो याचं ज्ञान या सहा वर्षाच्या, सात वर्षाच्या, आठ वर्षाच्या, नऊ वर्षाच्या, दहा वर्षाच्या मुलांना अवगत होणं ही सुद्धा कौतुकाची बाब आहे. आणि त्याच्यापेक्षा मोठं कौतुक कोणाचं असेल तर पालकांचं. हा एकाएकी खेळ होत नाही, त्या ह्याच्या पाठीमागे पालकांची मोठी ताकद लागते. माझा नऊ वर्षाचा नातू राष्ट्रीय खेळाडू आहे, विश्वास करणारा स्केटिंगमध्ये राष्ट्रीय खेळाडू आहे. आतापर्यंत चार वेळा तो राष्ट्रासाठी खेळ, भारतासाठी खेळला. काय आता त्याची पाचवी वेळा निवड झाली, विशाखापट्टणमला जाईल तो उद्या एकोणतीस तारखेपासून. पण त्याच्या पाठीमागे पालकांची ताकद, पालकांची स्फूर्ती सगळ्यात महत्त्वाची असते. आणि म्हणून तुम्हाला इथे सगळ्यात जमलेल्या माझ्या पालक बंधू भगिनींना मनापासून धन्यवाद. मी तुमचा नितांत आभारी आभारी आहे. काय तुम्ही हे स्वतःसाठी करत नाहीये, ही माझ्या देशाची संपत्ती आहे. हा तुम्ही देश घडवण्याचं काम करताय माझ्या मित्रांनो. तुम्ही खऱ्या अर्थाने देशसेवा करताय आपल्या मुलांच्या माध्यमातून. हे सगळे उद्या माझ्या देशाचे नागरिक आहेत, आपापल्या क्षेत्रामध्ये आपापलं नाव लौकिक करणारे आहेत. आणि केवळ खेळात ही मुलं राहणार नाही, ज्यांच्याकडे बुद्धिमत्ता आहे, ज्यांना खेळ चांगला येतो, ते सगळेजण अभ्यासात पण तितके उत्तुंग असतात. अभ्यासात पण एवढे उत्तुंग असतात. हेच विद्यार्थी उद्या I A S होणार आहेत, हेच विद्यार्थी उद्या एम पी एस सी परीक्षा पास करणार आहेत, यू पी एस सी परीक्षा काम करणार आहेत आणि राष्ट्रीय सेवेमध्ये काम करणारी मंडळी आहेत. आणि म्हणून यांना जपणं, यांचा गौरव करणं, यांना मोटिवेट करणं हे अत्यंत चांगलं काम माझ्या मित्रांनी, माझ्या मुरके साहेबांनी हे केलं. त्यांना मनापासून आपल्या सगळ्यांना धन्यवाद द्यावा लागेल. साहेबांचं वय कमी नाही, साहेब सत्याहत्तर वर्षाचे आहेत. त्यांच्याकडे बघून वाटत नाही हे सत्याहत्तर वर्षाचे आहे. आमच्या वर्गातला सगळ्यात मोठा दादा काय, पण दादानी तेव्हापासून जी काही आज तक जी आपली इमेज तयार केली की नाही ती कौतुकास्पद आहे. आम्ही डायरेक्ट श्रीमंत नाहीत कोण, साहेब चक्कीवरती काम करायची, मी पेपरची लाईन टाकायचो.
मग यांची ती वेगळी दृष्टी असते, पण इच्छाशक्ती प्रबळ असली आणि पाठीमागे पालक उभे असले तर यश आपल्यापासून लांब नाही. आणि म्हणून ज्या ज्या विद्यार्थ्यांनी आज या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला, ज्यांनी प्रावीण्य प्राप्त केलं, त्यांचं मनापासून अभिनंदन, मनापासून त्यांना धन्यवाद. आणि जे विद्यार्थी मागे पडले असतील, मला माहिती आहे होतच राहतं, पण मागे पडलेल्या विद्यार्थ्याला सुद्धा, त्या तरुणाला सुद्धा, खेळाडू सुद्धा कमी लेखून जमणार नाही. तो त्याचा स्पर्धक होता, समोरच्याने त्यांना लढवायला भाग पाडलं त्याला, काय त्याने पण अनेक वेळा त्याची दांडी उडवण्याचा प्रयत्न केला, पण जिंकणारा एकच असतो ना. आणि म्हणून जो जिंकला शेवटी तो जिंकला, पण जे हरले, त्यांनी मागे पडले, त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन, मनापासून कौतुक. अशा प्रकारचा सहभाग घेऊन आजची असते असते आपल्याला या देशाची सेवा करायची आहे आणि आपलं शिक्षणही पुरं करायचं आहे. अशा प्रकारची विद्यार्थ्यांसाठी माझी सूचना आहे. आणि आमच्या उपतेकर साहेबांच्या बाबतीत तुम्हाला मगाशी सांगितलं, नशीबवान आहे, फटाफट फटाफट नोकऱ्या चांगल्या मिळाल्या. एअरफोर्समध्ये वयाच्या अठराव्या वर्षी, पहिल्याच वर्षी, नुकतंच अठरा वर्ष संपलं होतं आणि एअरफोर्समध्ये त्यांची भरती आहे. तिथे मोठ्या पदावरती ऑफिसर होते, रिटायर झाले. रिटायर झाल्यानंतर पुन्हा त्यांना एका मोठ्या कंपनीमध्ये त्यांना ऑफिसर पदावरती त्यांना बोलावलं गेलं. आता एक मोठ्या हॉस्पिटलच्या ऍडमिन ऑफिसर मध्ये काम करतात, आज पण काम करतायत.
अरे वा, टाटा खिमचं
अजून त्यांची नोकरीची इच्छा संपली नाही, काम करण्याची ईर्ष्या संपली नाही, काम करण्याची भूमिका त्यांची स्पष्ट आहे.
सात डिग्र्या पण केल्या.
आणि साहेबांनी सात डिग्र्या पुऱ्या केलेल्या आहेत. आम्हाला कौतुक आहे. आम्ही एकांतात असतो तेव्हा एकामेकाला अरेतुरे करतो, काय रे होते कसा आहे, वाटलं रे बाबा मित्र जिंकलास रे. पण आता हे रिस्पेक्ट जो आला तो त्यांच्या कर्तबगारीने रिस्पेक्ट आला. रिस्पेक्ट जो आला त्यांना अवजाव करतो आम्ही, त्यांचा रिस्पेक्ट करतो, त्यांच्या कर्तबगारी, कामगिरी, आपलं कर्तृत्व मोठं असायला पाहिजे. आणि म्हणून प्रत्येक पालकांच्या पाठीमागे, या मुलांच्या पाठीमागे प्रत्येक पालकांनी खंबीरतेने उभे राहा, अशा प्रकारची मी तुम्हाला विनंती करेन. जिथे कुठे तुम्हाला आमची गरज लागेल त्या निश्चित स्वरूपात तुमची आमची आठवण करा, जरूर आठवण करा. यावेळेला ही मुलं मोठी होती, परदेशात जायची वेळ, सगळ्यांची परिस्थिती चांगली असेल नसेल मला सांगता येणार नाही, पण त्याच्यासाठी सुद्धा मदतीचा हात घ्यायची वेळ आली, तुमची आठवण करा. आम्ही आम्ही जरूर पुन्हा फुलाची पाकळी त्यांच्या मुलाला परदेशात पाठवण्याचा प्रयत्न करू.
कारण का तो केवळ तुमचा नाहीये, तो आमच्या महाराष्ट्राचा आहे, तो आमच्या देशाचा आहे. काय आमच्या देशाचं भविष्य आहे ते फुलवण्याचं काम आमच्यासारख्या नागरिकांचं आहे, आमच्यासारख्या अनुभवी लोकांचं आहे, आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांचं आहे. आम्ही कार्यकर्त्याचं काम म्हणून या देशामध्ये काम करतो. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांच्या मनापासून कौतुक, सगळ्यांच्या बक्षीस समारंभ इथे आयोजित केलेला आहे. मला पुन्हा एकदा मोहिते साहेबांना मनापासून धन्यवाद द्यावे लागेल. ते नेहमी शाळेत असताना सुद्धा अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या कल्पना, वेगवेगळे विचार, वेगवेगळ्या भूमिका. काय आम्ही आमचे शिक्षक आम्हाला कधी आमचे विद्यार्थी म्हणायचे नाही, आम्हाला आमचे मित्र समजायचे. आमचे सर अजूनही आमचे सर आहेत, काही शिक्षक जिवंत आहेत. आता परवा आमचे सावंत सर गेल्या होते, सत्कार केला. वयाच्या चौऱ्याऐंशी वर्षी सर आम्हाला भेटायला आले. तेवढा आनंद मिळाला सरांना, सावंत सर.